नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सर्दी, खोकला आणि कफ झाल्यावर अतिशय रामबाण आणि घरगुती उपाय, आणि तो म्हणजे गुणकारी काढा कसा बनवायचा आणि यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे, तर चला ते बघूया.
सध्या थंडी चालू झालेली आहे आणि बहुतेक जणांना थंडीमध्ये सर्दी, खोकला, कफ याचा त्रास हा होत असतो. त्यामुळे हा काढा आहे तो तुम्ही नक्की ट्राय करून बघा. दिवसातून 2 टाइम घ्यायचा आहे. 2 ते 3 दिवस घेतल्यावरच खूप फरक जाणवेल तुम्हाला. तर त्यासाठी आपण काय काय घेणार आहोत ते इथे बघूया.
तर इथे मी 5-7 तुळशीची पानं घेतलेली आहेत, 1 टेबलस्पून गूळ घेतलेला आहे, 1 इंच दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, 2-3 लवंग, 2 वेलची आणि 4-5 काळी मिरी घेतलेली आहे, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा सुंठपूड घेतलेली आहे. सुंठपूडच्या ऐवजी 1 इंच आलं घेतलं तरीही चालेल. आणि या सर्व साहित्याबरोबर गवती चहा असेल तर तो पण घ्यायचा आहे. सध्या माझ्याकडे उपलब्ध नाहीये त्यामुळे मी घेतलेला नाहीये. एका भांड्यामध्ये मी 1.5 कप पाणी गरम करत ठेवलेलं आहे. आपलं पाणी गरम होतंय तोपर्यंत आपण हे मसाले आहेत ते कुटून घेऊया. सुरुवातीला जे सुके मसाले आहेत ते कुटून घ्यायचे आहेत. काळी मिरी, लवंग, वेलची आणि दालचिनी हे मसाले आहेत ते आपण जास्त बारीक करायचे नाही आहेत, अर्धवट असे कुटून घ्यायचे आहेत. यामध्ये आलं आणि तुळशीची पानं आहेत तीही कुटून घेतली तरीही चालेल. बघू शकता इथे पाण्यालाही उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये हे कुटलेलं साहित्य घालूया. आता ही तुळस जी आहे ती मी कुटून न घेता हातानेच अशी बारीक चिरून त्यामध्ये घालणार आहे. आणि आता ही सुंठ पावडर आहे ती पण याच पाण्यामध्ये आपण घालणार आहोत. आणि हे सर्व साहित्य मिक्स केल्यावर आता याला आपण एक छान अशी उकळी आणायची आहे.
आणि यामध्ये जे काही सर्व साहित्य घेतलेलं आहे त्याचे फायदे काय काय आहेत ते प्रत्येकाला माहितीच आहेत. जसं की तुळस आहे ती हवा शुद्ध करायचं काम करतेच, तसेच वातावरणातील ओझोनचं जे प्रमाण आहे ते वाढवण्याचं काम करते, तसंच तुळस जी आहे ते आपलं शरीर साफ करण्याचेही काम करते. याचप्रमाणे इथे जे काही वेगवेगळे साहित्य घेतलेले आहे त्याचे सर्व फायदे आपल्या शरीराला होणारेच आहेत.
पाण्याला आता चांगली उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. आणि या 1.5 कप काढ्याचा आपल्याला 1 कप काढा बनवायचा आहे. म्हणजे हे पाणी आटवून आपल्याला 1 कप पाणी म्हणजेच काढा बनवायचा आहे. आणि कमी फ्लेमवरच हे म्हणजेच हा काढा 4 ते 5 मिनिटं उकळून घ्यायचा आहे, म्हणजे सगळ्या मसाल्याचे अर्क या पाण्यात उतरतात. तर आता या काढ्याला मी 5 मिनिटं चांगलं उकळून घेतलेलं आहे आणि याचा रंग पण बदललेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि पाणी पण आपलं आटलं आहे. त्यानंतर यामध्ये हळद आणि गूळ घालून चमच्याने एकजीव करून घ्यायचा आहे आणि त्याला 2 ते 3 मिनिटं परत एकदा उकळी काढायची आहे. यामध्ये हळदीऐवजी तुम्ही चहा पावडरही वापरू शकता. खरं तर मी हळद घालत नाही जास्त करून, मी चहा पावडरचा चहा बनवते आणि चहा पावडर घालून ती चहा बनवलेली पण खूप छान लागते.
तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा हे पण. आता पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि हे पाणी पण बरंचसं आटलेलं आहे. साधारणतः 1 कप पाणी हे झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि लगेच हा काढा कपामध्ये गाळून घ्यायचा आहे. हा काढा आहे तो गरम गरमच पियायचा आहे आणि दिवसातून 2 टाइम हा काढा तुम्ही पिऊ शकता. आणि हा काढा पिल्याने सर्दी खोकल्यापासून अगदी पटकन आराम मिळतो. म्हणूनच तुम्ही पण या दोन्ही पद्धतीने हा काढा बनवून बघा, खूप छान लागतो आणि खूप फरकही पडतो.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला इतरांबरोबरही शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.